नमस्कार मित्रांनो, आज 29 सप्टेंबर जाणून घेऊयात आज कोणत्या भागात पाऊस होणार याविषयीची माहिती. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच येत्या काही तासात आपल्याला कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूरच्या भागात आणि कोल्हापूर, सांगलीच्या काही परिसरात दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस होईल. तर अहिल्यानगरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागातील पावसाचा जोर आज काहीसा कमी पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह काही भागात खानदेशात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज देखील होणार आहे. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर पूर्णतः ओसरणार आहे. 30 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठा पाऊस आज मराठवाड्यात कुठेही असणार नाही. एक दोन ठिकाणी यातील हलक्या सरी होऊ शकतात. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मित्रांनो, मागील 8 दिवसांपासून राज्यात पावसाचे मोठे तांडव सुरू आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान देखील झालेले आहे. मात्र काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आजपासून राज्यातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागातील देखील पाऊस आपल्याला आज विश्रांती घेतलेला पाहायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण काही भागात कायम राहू शकते. मोठ्या स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान राज्यात कुठेही असणार नाही. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 30 सप्टेंबर. 30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त विदर्भाचा काही भाग वगळता विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरच्या काही भागात मात्र उद्या मोठा पाऊस होईल. उर्वरित ठिकाणी पाहिले असता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पाऊस उद्याच्या दरम्यान उघडीप घेणार आहे. कोकणात मात्र काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस 30 सप्टेंबर रोजी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.